बरोबर.
Ganpati Bappa की
जय.
एक दोन तीन चार.
चार पाच सात आठ नऊ दहा अकरा.
सारा रात सोया नहीं, सुबह मुझे सोने दो, नींद पूरी हुई नहीं, ख्वाब पूरे होने दो.
Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे अ, गणेश चतुर्थी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत अ, बाप्पाला आणायला. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसात वाजलेले आहेत. तर तर चाललेलो आम्ही गणपती बाप्पाला आणायला. आणि बाप्पाचं स्वागत पण बघा पावसाने केलेलं आहे. फुल पाणी पडते फुल. सो आता थोड्या वेळातच निघू आणि दाखवतो तुम्हाला काय आहे काय नाही. सो चला आपण जाऊया आता मस्त बाप्पाला आणायला. आणि इथं फुल तयारी चालू आहे बघा, इथं फुल तयारी चालू आहे. बाबू झाला पण घाई झाले फिर.
काय असं आहे कारोलीला गणपती आणायला. आता टेम्पो चावीच नाही आली तर जावं का?
तर मित्रांनो, बाबू बोलता मला सकाळी सकाळी उठवायला. कसं वाटतं तुला आज Ganpati Bappa येणार?
बराट्या बराट्या.
अजून
आता जावाचा
काय?
आता कारोली जावाचा.
हा, मग गेल्यावर काय करशील आजची?
तर लगे टाइम थांबन, लगे गणपती टेम्पून घेतील, लगे राहण्याचा, लगे मसन ठेवायचा.
मग सकाळी कितीला उठला तू?
मी सकाळी पाचला उठलं तर सांगते काका आता नऊ वाजता जाव.
मस्त.
मग ते माहित नाही.
हा? नऊ वाजता लागला आवडा नावरी तयारी केली मस्त.
अंगावर सकाळी सकाळी मोबाईल बघतो.
हा, सकाळी तीच कामान का शालीन मिलीन जायची कामान नाही.
मग शाळा सुट्ट्या भरल्या ना, आजचा पहिला दिवस सुट्टीचा.
तर मित्रांनो, आता भाऊ आज कर
हम्म.
आज कर
आज गणपतींचा या
काय हा
हा. आज गणपती आहे.
काय आज? हा, मग आज त्याचे
आजच्या दिवशी गणपती म्हणतात, लगे दहाव्या दिवसाला विसर्जन होते.
हा दहावी दिवस अजून.
मग अकराव्या दिवसाला होते.
तर मित्रांनो, हे बघा, यांनी तयारी केली, तिची तयारी अजून होत नाही बाई. मी याव अच्छी फटाफट तयारी कर. ह्यो एक अंग होता रे.
अशाली अशाली तरी पाहिजे.
तर मित्रांनो, आता माझी मस्त तुम्हाला ड्रेसिंग दाखवतो कशी आहे. हे बघ, हे बाबू आपला बघ. तर मित्रांनो, बाबू पण रेडी झालेला. हे बापू नाच नाचा नाचा नाही, नाचतो नाही. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत कारखान्यात. अरे.
काय गणपती घेतलेला आहे, आता घरा जाऊ.
तर मित्रांनो, आता बाप्पाला घेतलेलं आहे, बघू शकतो. आज ते चालले हो घरात.
एक दोन तीन चार.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
वे वे व्हिडिओ काढ, तिकडे कर, तिकडे काय
कोण
Ganpati Bappa
Morya बोल.
Ganpati Bappa
Morya. बोल बोलत गणपतीचा जय जयकार.
अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा.
Morya मोरया मोरया रे
अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की, उंदीर मामा की, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया जय जय मोरया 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 मोरया.
अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
Ganpati Bappa
Morya. बाबू आता लोट आलेला आहे, तुम्ही बघू.
गणपती Morya
Ganpati Bappa
Morya
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया. उंदीर मामा की
जय.
एक दोन तीन चार.
चार पाच सात आठ
दहा अकरा बारा
तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस
Ganpati Bappa आले आले आले
Morya.
Ganpati Bappa की
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कालीराम माता की
जय Ganpati Bappa
Morya. मंगलमूर्ती
Morya.
मंगलमूर्ती.
हा बरोबर.
Ganpati Bappa.
एक दोन तीन चार.
तर सांगायचं मी करायला कानान लोकांना म्हणजे कानान मी तरी कानान सांगायचं.
सांगायला
अरे लाज
जाताना सांगायला लाज लागते.
तर असं ना दिलं त्यापासून झालं भाऊ बराबर तावा लावून दे.
जबरदस्त काय ते.
चला आता
मोरया. गणपतीचा जय जयकार.
आले रे आले.
गणपती आले. Ganpati Bappa
गणपती.
होते का? अरे कसा ठेवशील? आता खाली ठेवतो, खाली ठेव, खाली ठेव.
रेडी बिडी झाले. फिर कशी फिर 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 ना.
बरोबर काम होणार काय म्हणून
मी मला घालीत ना पूजा करायला बी येत नाही लवकर.
बघ ना ते बोलशील आता
त्यांचं बुवा बुवा कंच
त्यांचं बुवा आता काय माहित व्यवसाय लागते घरांची सकाळीच उठवतात.
गणपती येल्यावर बुवाना कसा लागते अख्खे गावात नाही का बाबा. हे पण इथे तर सेम बुवा दिसते आली शपथ त्याला बाई डायरेक्ट फेमस असेल.
मग त्यालाच न्या ना बुवा पण पूजा करा.
शपथ दिसली.
तर मित्रांनो आलेलो बघा पुतण्याला बघा बाईने आणले तिथून येवचल घ्यायचं मला सकाळी त्याला येवालाच लागते इकडे. हे बघ यायल्यावर घाबरते. कसं वाटलं तुला येऊन? बरं वाटलं का? हं? बरं वाटलं का सांग तुला? कोण आहे कोण आहे कोण कोण आहे कोण? हा म्हणजे तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत केल्लीची पाला आणायला. केल्लीचा पाला केलीची पाला आणायला.
पाला आणि पाना, पाला आणि पाना.
अगं इथं इथं पक्की वरती आहे, ह्या वरती आहे का?
पण ती चल जायच्या.
थांब इथं पुढे
गाईच भेटलेला आहे आपल्याला केळणीचा पाल. यो एक घेव, इथे एक आहे तो, यो एक घेव.
बारीक आहे
इकडे पक्की मोठा नाही इथं. हे बघू शकता काहीच केवढा मोठा आहे इथं.
बाय
इथून तर इथपर्यंत आहे पाला. आता कुठला गजा काही समजत असणार, चांगला आहे. आणि आता मस्त आहे की इथून कापायचा आहे मला.
आवडे मोबाईल. तर काय आता भेटलेला आहे पाला, हे बघ चालवले आहे इथं भेटला. तर मित्रांनो आता आईने मस्त मोदक केले, हे बघा हे मोदक केले. ही पापडा खावा लागली, भूक लागली हिला अजून.
सकाळ सकाळी खावा.
आम्ही पण निघाला बच्ची.
Ganpati Bappa की सकाळ, Ganpati Bappa की.
ठेव चावल पाहिजे.
सांग सांग.
नाही जा.
बाबूवन.
बाबू हार नाही मिळलं नसुनी झाल्यावर पत्रावर जा. ठेव का असून असून येऊन दे ना देवी त्याला तुला. ती कुठे चालले? असं नाही, जा लगेच वाटतो तुला. देवी चरण ठेवून जा, देवी खाली ठेवा, पायाच्या नको ठेवू, खाली ठेव. धर.
तर मित्रांनो, आता आलेलो गुंडूसांच्या गणपती. हे बघा, हे बसले रिक्षा बाई जेवून बिवून.
बघ चिनवेल
बघ भाई, जेवायला
अरे कवरी फ्लॅश मारशील.
सर्व चार भाकरी घेतल्या, चार.
चिल्ली.
कोणी सर बाबा बाबा सर.
चिल्ली
साप उभरा गेली संख्या संता.
चिल्ली
पण
चिल्ली होती, चिल्ली होती म्हणून चार भाकरी घालेन बाई.
भाई, ग्रेव्ही आहे नुसती ग्रेव्ही.
नुसती ग्रेव्ही.
मी फोन केलता, बोलते जेवलो मी.
चिल्ली दिसली.
चिल्ली दिसली लगेच चालू आहे जेवताव.
नातनांच्या नोकर राजा ते जेवायला.
बंद शूट बंद.
माझा ह्यो एक चार चार कपडे बदलले सकाळपासून,
ऋषी.
सकाळपासून चार कपडे बदलले भाई. सुनील पण आला माखानी अख्ख्या दिवसात.
पोरा बोल असते करते.
हो चार.
लय.
दिला नाही आता जाल तो दोन दिवसांनी. दोन दिवसात पण नाही, उद्या जाल उद्या.
तर काय याला बड्डेला गिफ्ट भेटलेला फोर्टीन प्लस. तर रोहनचा होता फोर्टीन होता ना, फोर्टीन होता. तर याचा फोर्टीन प्लस त्यांनी घेतला, त्याचा जुना याला दिला. हे कसं वाटतं तुला? हे बघा, हे आता सध्या तसंच फक्त त्याच्या हातानंच आहे, नंतर त्याच्या हातानं आला. कसं वाटतं तुला?
फिफ्टीन भेटेल ना दिवाळीला.
तर बाईला चालले सोराला घरा. बघा चालले तर चालले आम्ही घरा. यांच्या गलींच्या गलींच्या याला भीती वाटतो ती, म्हणून याला तर चालले सोराला. याच्या मुली माझी अजून एक फेरी होल का बाबा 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 चल चल ग काही नाही आहे बरं या होता धार धार चल किरमाडा किरमाडा.
मम्मीला म्हणला ना, अरे आमचा दादा लावले.
मिशन मिशन केला
हे बघ कसा
ते देवाला
नाना दे चल.
बुरवा बुरवा
झालं
एक खाल पाहता पाहुणा.
पाहुणं नाही बेमी जर
गावाला
ए ये ना पशा ये.
हे?
थांब नको.
थांब बिमनी.
आमच्या थांब मी बोला दोरला बुकचा.
म्हणा म्हणून पळालो मी.
थांब.
जा गोपाल.
आम्ही पोचले.